अगदी नातू अगस्त्य असो की ग्रामीण भागातली एखादी महिला असो, शेतावर काम करणारा बळीराजा असो की घरामध्ये काम करणारी गृहिणी असो, ऊसाच्या फडात काम करणारी कष्टकरी आमची ऊस तोडणारी मंडळी असो, तरुण मुलं असो कोयता हातात घेऊन, नाहीतर पालावर राहणारी गरीब माणसं असो, शाळांमध्ये खाऊ वाटप, साहित्य वाटप, फळं वाटप, स्पर्धा, आश्रमांमध्ये अन्नदान, दवाखान्यामध्ये अन्नदान, वेगवेगळ्या स्पर्धा लहान मुलांच्या, शाळातल्या जाणाऱ्या मुलींच्या, त्याचबरोबर तपासणी शिबिर, रक्तदान शिबिर, इतके कार्यक्रम तुम्ही सर्वांनी घेतले. अन्नदान, श्रमदान, रक्तदानाच्या आव्हानाला प्रतिसाद दिला, वेगवेगळे आयोजनं केले. कोणी ॲम्ब्युलन्स दिली, कोणी एखाद्या उद्यानाला भेटी म्हणून बेंच दिले, कोणी मुंडे साहेबांचे फोटो लावले, ते सजवले, त्यांच्या फोटोचं वाटप केलं, कोणी नैवेद्य दाखवला, सभागृहांना मुंडे साहेबांचं नाव दिलं. गावातला टोपीवाला माणूस असो किंवा एखादा सामान्य नोकरदार असो, लहान मुलं असो किंवा महिला असो, असा कोणताही वर्ग नव्हता जिथे मुंडे साहेबांना जयंतीच्या निमित्त अभिवादन केलं गेलं नाही. माझ्या आव्हानाला प्रतिसाद देऊन गोपीनाथ गड घराघरात न्या अशी जी मी विनंती केली त्याला प्रत्यक्षात यशस्वी करणाऱ्या तुम्हा सर्वांचे मी किती म्हणून ऋण मानू, किती म्हणून उपकार मानू. माझ्या वडिलांवर माझ्याहीपेक्षा जास्त प्रेम तुम्ही सर्वांनी केलं आहे. अहो, ज्यांनी पाहिलं त्यांनी तर केलंच आहे, पण ज्यांनी कधी पाहिलं नाही ते सुद्धा मुंडे साहेबांनाच प्रेम करतात. ज्यांच्या जयंतीच्या निमित्ताने रॅली काढतात, त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने कार्यक्रम घेतात, त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने सर्वजण एकत्र येतात, एकमूठ करतात, एकजूट करतात. हेच खरं मुंडे साहेबांच्या असण्याचं गमक होतं. मुंडे साहेबांच्या नसण्याने ते कुठेही डळमळीत झालं नाही. हीच खरी मुंडे साहेबांना आदरांजली आहे. हीच एकजूट त्यांना पाहिजे. पहा ना, ही मुलं डॉल्बीच्या आवाजावर थिरकतायत, नाचतायत. आणि हे काय चालू आहे माहिती आहे का? हा कुठला उत्सव नव्हे, ही मुंडे साहेबांची जयंती आहे. या मुलांनी मुंडे साहेबांच्या गाण्यावर थिरकण्यासाठी सुद्धा जोरात ताल धरलेला आहे. हे बघून एक लेक म्हणून मला खूपच कौतुक वाटलं. हा त्यांचा उत्साह बघून मला वाटलं की अजून पुढच्या पिढीमध्ये मुंडे साहेबांच्या विषयी प्रेम वाढल्याशिवाय राहणार नाही. मुंडे साहेबांविषयी घोषणा देत असताना मुंडे साहेबांविषयी मन भरून येतं. पण खरं सांगू का, हा शेवटचा जो फोटो आहे ना, जो खूप बोलका आहे, खूप बोलका.